हाय फ्रेंड्स, मी आज घेऊन आले आहे हे महिरप. अगदी गुलाबाच्या फुलाप्रमाणे दिसणारे हे मोत्याचे महिरप आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे. हे दिसायला जेवढे सुंदर आहे तेवढेच करण्यासाठी ही डिझाईन अगदी सोपी आणि सुटसुटीत आहे. अगदी कोणालाही जमू शकेल एवढी ही सोपी डिझाईन आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर का शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, कारण तुमच्या सपोर्टमुळेच मी अशा नवनवीन डिझाईन घेऊन येत असते. आणि तुम्ही जर असं गोल केलं तर तुम्हाला समईचे महिरप म्हणून सुद्धा याला वापरता येऊ शकतं. तर यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. पांढऱ्या कलरचे मोती, हिरव्या कलरचे मोती, गुलाबी कलरचे मोती हे आठ नंबरचे आहेत आणि गोल्डन कलरचे आहेत ते सहा नंबरचे आहेत आणि वायर आणि सुई. तर आपण इथे आठ आठ नंबरचे हे जे मोती आहेत ते आपण इथे दोऱ्यामध्ये सहा मोती ओवून घेतलेले आहेत. याला दोन तीन गाठी द्यायच्यात आणि त्यानंतर परत सुई जी आहे ती मी सर्व मोत्यामधून फिरवून घेणार आहे. आणि सर्व मोत्यातून फिरवून घेतल्यानंतर परत एक दोन वेळेस गाठी देऊन घ्यायच्यात आणि आपण दोरा कट करून टाकणार आहोत शिल्लकचा. त्यानंतर एक पांढरा मोती आपल्याला मध्यभागी घालायचा आहे आणि असं फुलाच्या अगदी समोर धरून पुढच्या मोत्यातून सुई आपल्याला काढून घ्यायची आहे. हा पांढरा मोती म्हणजे आपला फुलाचा मध्य आहे. त्यानंतर पाच गुलाबी मोती घालून घ्यायचे आणि खालच्या मोत्यातून आपण सुई काढून घेणार आहोत. ही फुलाची जी आहे आपली पहिली पाकळी बनलेली आहे. यामध्ये आता आपण गोल्डनचा एक मोती घालणार आहोत जो की सहा नंबरचा आहे. असं बरोबर धरून पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. इथे आपली पहिली पाकळी तयार झालेली आहे आणि पुढची पाकळी बनवण्यासाठी आता आपण परत त्या ह्या मोत्यापर्यंत जाणार आहोत. हे दोन मोती आधी आहेत, तर आता फक्त चार मोती आपल्याला टाकायचे आहेत आणि आपण दुसरी पाकळी बनवणार आहोत. आता यामध्ये परत गोल्डनचा एक मोती टाकायचा आहे आपल्याला.
आणि सुई जी आहे अशी पकडून पुढच्या मोत्यातून काढून घ्यायची आहे. त्यानंतर तिसरी पाकळी बनवण्यासाठी परत आपण सुई खालच्या दिशेने घेणार आहोत. इथे सुद्धा आता आपल्याला चार मोती टाकायचे आहेत. अशा पद्धतीने आपली तिसरी पाकळीसुद्धा तयार झालेली आहे. त्यामध्ये परत गोल्डनचा मोती एक टाकून घ्यायचा आहे आणि सुई चौथी पाकळी करण्यासाठी आपण खालच्या दिशेने नेत आहोत. याच पद्धतीने आपण पाच पाकळ्या बनवून घेणार आहोत. इथे तीन पाकळ्या मी बनवल्यात. आता पाच पाकळ्या ह्या बनवून घेतल्यात आणि सहावी कशी बनवायची ते तुम्हाला इथं मी सांगते. तर यासाठी काय करायचं आहे, ह्या आधी खालच्या तीन मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे आणि हे आधी तीन मोती आधीच आहेत, तर फक्त आता आपल्याला तीन मोती टाकायचे आहेत शेवटची पाकळी बनवताना. गुलाबी तीन मोती टाकून घेते आणि ही शेवटची पाकळी आपण बनवणार आहोत. यामध्ये आता गोल्डनचा एक मोती टाकायचा आहे. तर या पद्धतीने आपलं फूल जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आता एक याच्या शेजारी आपल्याला हिरवं छोटं पान करायचे, त्यासाठी फुलाच्या एका टोकावर आपण आता सुई आणणार आहोत. बाजूचं हिरवं पान बनवण्यासाठी फुलाच्या एका टोकावर आपल्याला सुई आणायची आहे. इथे आपण पाच हिरवे मोती टाकणार आहोत आणि ही पाकळी जी आहे आपली तयार झालेली आहे. आता फुलाची दुसरी पाकळी बनवायची आणि त्याच पाकळीने आपण पुढे जोडत जाणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, ही पहिली पाकळी बनवली होती ना, त्याचं पुढचं दुसरं टोक सोडून तिसऱ्या टोकावर आपल्याला सुई न्यायची आहे. नीट लक्षात घ्या, पहिलं टोक सोडून दुसऱ्या टोकावर आपण सुई नेणार आहोत. इथं आपल्याला दुसरी पाकळी पण बनवायची आहे आणि त्याच पाकळीला जोडून पुढं आपण पुढचं भाग आहे तो जोडून जाणार आहोत पुढे. तर त्यासाठी दुसऱ्या टोकावर मी सुई नेते. या इथे आपण सुई आणलेली आहे आणि आता हिरवे पाच मोती आपण टाकायचेत. खालच्या गुलाबी मोत्यातून सुई काढून घ्यायची, म्हणजे ही आपली दुसरी पाकळी तयार झालेली आहे, दुसरं पान आपलं तयार झाले. आणि आता पुढं जोडण्यासाठी आपल्याला मधल्या मोत्यावर यायचं आहे.
आणि या ठिकाणी आता आपल्याला हिरवे दोन, गुलाबी एक आणि हिरवे दोन या क्रमाने आपल्याला मोती ओवायचे आहेत. हिरवे दोन, गुलाबी एक आणि परत हिरवे दोन या पद्धतीने करून खालच्या हिरव्या मोत्यातून आपण सुई काढून घेणार आहोत. आता आपल्याला सुई गुलाबी मोत्यापर्यंत न्यायची आहे, म्हणजे आता आपलं दुसरं फूल इथे आपल्याला सुरू करायचं आहे दुसरं फूल बनवण्यासाठी. आता इथे एक गुलाबी एक मोती आपल्याला आधीच मिळाला आहे, तर पाच मोती टाकून आपण एक पाकळी बनवणार आहोत. आणि यामध्ये गोल्डनचा एक मोती टाकायचा आहे, जे की पुढच्या फुलाची एक पाकळी इथे आपली बनते. आणि आता परत पाच गुला गुलाबी मोती आपल्याला टाकायचे आहेत. हा जो आहे आपला फुलाचा मध्य असणार आहे, त्यामुळे इथं पांढरा मोती टाकायचा आहे. आता फुलाचा मध्यसुद्धा आपल्याला मिळाला आहे. तर आता आपण पुढच्या पाकळ्या बनवून घेऊया. त्यासाठी आता पहिल्या पाकळीच्या शेजारी आपण सुई काढून घेणार आहोत, म्हणजे बरोबर क्रमाने एक एक पाकळी आपली बनत जाणार आहे. तर इथं आल्यानंतर आता आपल्याला आधी दोन मोती मिळतात, तर चार मोती टाकून पुढचं गोल बनवायचं आहे. आता यामध्ये आपण गोल्डन मोती टाकून दुसरी जी आहे ती आपली पाकळी कंप्लीट होते. तिसरी पाकळी ब-, पाकळी बनवण्यासाठी आपण परत खालच्या मोत्यापर्यंत जायचं आहे आणि इथे आता चार मोती टाकून आपण तिसरी पाकळी बनवणार आहोत. या पद्धतीने पुढचं सुद्धा फुल आपलं तयार झालेलं आहे. आता इथलं एक हिरवं पान आपल्याला बनवायचं आहे, तर ते ही लक्षात घ्यायचं आहे की जोडलं होतं त्या, त्या टोकापासून एक टोक सोडून दुसऱ्या टोकावर आपल्याला हिरवं पान बनवायचं आहे. ते तिथे सुई काढून मी पाच मोती हिरवे टाकलेले आहेत आणि हे छोटं हिरवं पान बनवून घेतलेलं आहे. आता ह्या बनवलेल्या पानापासून एक टोक सोडून पुढच्या टोकावर परत आपल्याला सुई काढायची आहे. आपण जे हिरवं छोटं पान बनवलं होतं त्याचं पुढचं एक टोक सोडायचं आहे आणि पुढच्या पा टोकावर आपल्याला सुई काढायची आहे. अशी सुई काढून घेताना सुद्धा अगदी हळूवारपणे आपल्याला सुई काढायची असते, कुठंही वायरला ओढ बसू द्यायची नाही आणि वायर कुठं दिसलं पण नाही पाहिजे. या क्रमाने आपल्याला एक एक मोत्यातून पुढं सरकायचं असतं.
आणि जर ओढ बसली तर मग फुलाचा आकार बिघडू शकतो, त्यामुळं अगदी हळूहळूपणे आपल्याला सुई न्यायची असते. तर हे पहा, पुढच्या टोकावर मी आलेली आहे तिथं. आता या ठिकाणी आपल्याला हिरवे पाच मोती टाकायचे आहेत. पाच मोती टाकून खालच्या गुलाबी मोत्यातून मी सुई काढून घेतलेली आहे. आणि परत वरच्या हिरव्या मोत्यापर्यंत सुई काढून घेऊन आधी आपण जे टाकलं होतं त्याच पद्धतीने दोन हिरवे मोती, एक गुलाबी मोती आणि परत एक परत दोन हिरवे मोती टाकायचे आहेत. सुई जी आहे ती आपल्याला गुलाबी मोत्यापर्यंत आणायची आहे. आता इथं आपलं तिसरं फूल बनणार आहे. तर आधी आपण दोन फुलं मी तुम्हाला बनवून दाखवले, त्याच पद्धतीने आपल्याला तिसरं फूलसुद्धा करायचं आहे. तर इथं जोडत्याचा क्रम एकदा लक्षात घेऊन पाहतो मी कशा पद्धतीने जोडायचं आहे ते. हे पहा, जोडल्यानंतर एक हिरवी पाकळी बनवायची आणि एक टोक सोडून दुसऱ्या टोकावर परत पुढची पाकळी बनवून पुढं जोडत जायचे. बनवून जोडल्यानंतर याच पद्धतीने करत जायचं आहे. हिरवं पान छोटं बनवायचं, त्यापुढे एक टोक सोडून दुसऱ्या पानावर जोडत जायचं आहे. असं केल्यामुळं आपल्या महिरपचा जो आहे तो बरोबर सर्कलचा आकार असं गोल गोल सर्कल महिरप आपलं बनत जातं. सरळ पट्टीत न बनता याचा बरोबर असा चंद्राकार बनत जातो, त्यामुळे या पद्धतीने आपल्याला जोडत जायचं आहे. तर मैत्रिणींनो, कसं वाटला हा व्हिडिओ नक्की मला सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर भेटूया असंच एक पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.